हे बघा, आहेत वाटतं, आहेत आहेत. हे बघा, काढले आणि बरेच खाली पडलेत. पूजा शोधते. हे बघा ते झाड आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी कामावरतून आलेलो आहे घरी आणि घरी आल्यावर जरा बोललो फिरून येऊया बाहेर. म्हणजे आमच्या इकडेच आलो आहे मी. इकडे खाण आहे, हे बघा चिरे वगैरे टाकलेले आहेत. हे बघा आमच्या इकडे वरती एक रोड गेला आहे, तिकडे असं आहे मस्त वातावरण आहे इकडे. इकडे आम्ही येतो फिरायला वगैरे. तर आता मी घरी आलो, मग बोललो पूजाला चल जरा कुठे जाऊन येऊया. घरी आल्यावर मग बोललो तर आम्ही इथे आलो आहे. ते अस्वलं तुम्हाला मी मागच्या माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकले की अस्वलं तुम्हाला ते म्हणजे तुमच्या भाषेत त्याला काहीतरी नाव आहे वेगळं, तुमच्याकडे काहीतरी वेगळं बोलतात त्याला, हासोली का काहीतरी बोलतात. तर मी आता जातोय, चव आले त्यांची अस्वलं, आता सुकले असतील पण आम्ही बघायला जातोय आहेत की नाही. तर मी आणि पूजा, हे बघा पूजा, तर मी आणि पूजा निघालो आहे, चालतोय रोडला. तर बरेच लांब आहेत, काळोख होईल आम्हाला असं वाटतंय. तर बोललो आता तुम्हाला पण दाखवतो आम्ही काय खायला जातोय. तर चला मित्रांनो, तिथे आहेत की तुम्हाला दाखवतो, असले तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला पुढे जाताना बघूया भेटतायत काय आम्हाला. झाड आहे ते अस्वलांचं, तर ह्याच्याबरोबर काय शिल्लक आहे काय बघूया, मला दाखवतो. हे बघा ते झाड, अशा प्रकारचं ते झाड असतं आणि सुकलेच वाटते बघा पूर्ण, काय झाले बघा, सुकी सुकी झालेत पूर्ण. तर पुढच्या झाडं खूप लांब आहेत, पुढे झाडं आहेत ती. तर बघतो, प्रयत्न करतो पुढे जाण्याचा. इथे नाही, आता पुढे जावं लागेल आम्हाला. तरी 1-1.5 किलोमीटर लांब आहे ते, म्हणजे रोडनीच जावं लागेल आम्हाला, रोडच्या साईडलाच आहे. तिथे गेल्यावर पोचल्यावर तुम्हाला दाखवतो आहेत की नाही ते. हे झाड, ही पण आता फळं लागायला लागलेत, अजून पिकलेत नाही. ही पण काळी काळी होतात. कोणती फळं आहेत मला नाव आता आठवत नाही, तुम्हाला जर माहीत असेल त्यांचं नाव सांगा मला नक्की. हे बघा अशी ही फळं आहेत. तर आता अजून बराच वेळ आहे, मला पुढे जावं लागतं. पूजा गेले चालत पुढे, मी राहिलो मागे. तर दाखवतो तुम्हाला. इथे एक झाड आहे तिथलं, हे बघा, याच्यावर पण सुकलेले आहेत पूर्ण. हे बघा इथं दोन आहेत, चांगले आहेत काय बघतो, खातो. हे बघा, हो इथं चांगलं भेटलंय मला. चालून चालून पूजाचे पाय दुखले. <laughs> ते वरती एक झाड बघून ठेवलं आहे मी, तिथे आहेत, त्याच्यावर काय बघूया आपण. नाही तर एवढं चालत आलो आहे, त्याचा काही उपयोग नाही व्हायचं. हे बघा आहेत वाटतं, आहेत आहेत. हे बघा काढले आणि बरेच खाली पडलेत. पूजा शोधते. हे बघा ते झाड आहे असं. तुम्हाला माहिती आहे काय मला सांगा नक्की मित्रांनो. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात ते पण सांगा मला, कारण की मी एक पहिली व्हिडिओ टाकली त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी मला नावं सांगितलेत, पण अजून काही लोकांनी बघितली नसेल त्यांनी मला नक्की सांगा की याचं काय नाव आहे या झाडाचं आणि तुम्ही हे झाड ओळखता का. माझ्या खिशामध्ये मी ठेवले. हे बघा अशा प्रकारे काही फळं आहेत ती. तर आता मी निघतोय, बराच वेळ झाला आहे, पूजा पण शोधते तिथे. आणि काळोखाच्या आधी आम्हाला निघायला लागेल. आम्ही पूर्ण आतमध्ये गच्च जंगलामध्ये आहोत आणि तिकडे रोड पण ते माझ्या मागे बघा गच्च जंगल आहे, पूर्ण वाट गेले जंगलात. आणि हे आपल्याला जायचं तिकडे त्या साईडला, तिकडे आपला रोड आहे. रोड कुठे आहे बघा आणि आम्ही कुठे आलो आहे बघा. पूजा झाले, बस झालं, किती शोधते तर नाही भेटणार. तर आम्ही निघतो मित्रांनो इथून आता, कारण की घरी जायला बराच वेळ लागणार आहे आम्हाला. तर हे फळ तुम्ही खाल्लेत की मला सांगा मित्रांनो, किती मस्त लागतं तुम्हाला माहिती आहे ना. अस्वल म्हणतात आमच्याकडे आहे ना, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा, नक्कीच सांगा. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.